हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आनंदातच असतील. आणि आपल्या ह्या मोनिका blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये काय आहे, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही म्हणाल की खूप दिवसापासून, म्हणजेच मी सांगते ना तर महिना होऊन गेलेला आहे, मी व्हिडिओ अपलोड पण केलेला नाही आणि व्हिडिओ बनवला तर नाहीच नाही, व्हिडिओ बनवायला सुद्धा टाईम मिळालेला नाही आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत होतं की नाही, आपल्या दुकानाचं म्हणजेच मी जे ब्युटीक चालू केलेलं आहे त्याचं ओपनिंग होतं, त्याचं काम करायचं होतं, खूप सारं पेंडिंग पण होतं आणि त्यासाठी मी काय केलेलं आहे, हे व्हिडिओ बनवायला मला टाईमच मिळालेला नाही. खरं सांगते, खोटं सांगत नाही बरं का. आणि ऑलरेडी आपलं 2 तारखेला बुटीक चालू झालं, त्याच्यानंतर इतकी बिझी झालेली मी, कारण की मग घरातलं पण पाहायचं, स्वयंपाक पाणी, मला कोणाचा आधार वगैरे नाही आहे मदत करायला, आणि घरातलं पण सगळं पाहून मग इथं दुकानावर बसायचं. सकाळी 10 वाजता दुकानावर बसलं, कारण म्हणजे ते आपल्या ह्या बुटीक आहे चालू केलेलं, तिथं बसलं का पूर्ण वेळ तिथंच जातो आणि कस्टमर ये जा करत असतात, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही. आणि असे ब्लाऊज अर्जंट आलेले असतात ना की मला काय करावं लागतं, ते पटकन शिवून पटकन त्यांना द्यावं लागतं. कधी कधी सकाळी जरी ब्लाऊज टाकला तरी मला संध्याकाळी कधी कधी द्यावं लागतं, इतकं अर्जंट ब्लाऊज असतात. मग त्याच्यामुळं ना व्हिडिओ अपलोड करायला पण जमत नाही, बनवायला पण टाईम मिळत नाही. आणि तुम्ही म्हणत असाल की ताईंचा व्हिडिओ काय येत नाही, काय येत नाही, तर तुम्हाला तर माहितीच होतं की नाही, मी पुन्हा एकदा सांगितलं आहे की मी बुटीक चालू केलेलं आहे, जे शॉप ओपन केलेलं आहे आणि त्या शॉपचं मी नाव काय ठेवलेलं आहे, तर माझं नाव आहे मोनिका आणि मोनिका मॅचिंग सेंटर असं मी शॉपचं नाव ठेवलेलं आहे. मागं पण एकदा लाईव्हमध्ये विचारलं होतं की शॉपचं नाव काय ठेवायचं, खूप जणांनी सपोर्ट पण केला आणि मला छान असं नाव पण सांगितलं, परंतु आमच्या मनानुसार म्हणजेच माझे मिस्टर आहेत त्यांनी नाव सुचवलं आणि त्या नावाने आम्ही हे जे शॉप आहे ते ओपन केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा सांगते मैत्रिणींनो, मी आता नेहमी म्हणजे मी इथून मागं खूप सारे व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न केला, पण ते मला काही जमलं नाही. पण मी आता काय करणार आहे, प्रयत्न करणार आहे, तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे, नवीन नवीन ब्लाऊज कटिंगचे, स्टिचिंगचे सर्व व्हिडिओ मी टाकणार आहे. आणि तुम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळावा यासाठी पण मी तुम्हाला काही खूप सारे जेव्हा मी नवीन नवीन मार्केटमध्ये नवीन नवीन वस्तू येतात, ब्लाऊजविषयी, डिझाईनविषयी, लेसविषयी सर्व काही तुम्हाला मी दाखवणार आहे. जेव्हा जेव्हा मी माल आणेल नवीन तेव्हा मी तुमच्यावर तो व्हिडिओ शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही मला असाच सपोर्ट करत जा. माझा हा व्हिडिओ आहे छोटासा आहे, कधी कधी खूप मोठा होतो तर मैत्रिणी पाहत नाहीत, तर त्यांना पण रिक्वेस्ट आहे मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ म्हणजे हाच नाही तर कोणता पण व्हिडिओ माझा आहे तो शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला पण मी काही महत्त्वाच्या टिप्स पण सांगत असते, ट्रिक्स पण सांगत असते. आणि कधी कधी काय होतं, आपण काय करतो, आपण जे व्हिडिओ पाहतो ते आपल्याला काय वाटतं की आपल्याला स्वतःचे ब्लाऊज शिवता यावे यासाठी आपण व्हिडिओ पाहत असतो की नाही. तर खूप गरजेचं असतं, जरी आपल्याला ब्लाऊजमध्ये डिझाईन येत नसेल तर नाही येऊ द्या, काय हरकत नाही, पण आपलं जे ब्लाऊज आहे तो स्वतःचा ब्लाऊज स्वतः घालणं, स्वतः शिवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही काय करायचं आहे, जे आपले व्हिडिओ आहेत ना ते शेवटपर्यंत पाहायचे. खूप मोठे झाले व्हिडिओ काही काही तरी पण ते शेवटपर्यंत पाहायचेत, कारण की खूप महत्त्वाच्या त्याच्यामध्ये मी तुम्हाला टिप्स सांगितलेल्या असतात आणि त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. तर मैत्रिणींनो, आता मी हा व्हिडिओ इथं बंद करते. इथून पुढं आपले नेहमी रोज आणि डेली ब्लॉग म्हणजे व्हिडिओ येतील ब्लाऊज कटिंगचे, स्टिचिंगचे. मी प्रयत्न करेलच, कारण की थोडीशी आता मी फ्री झालेली आहे. आणि मग मी काय काय ठरवलं आज मैत्रिणींना पण सांगितलं पाहिजे की काय प्रॉब्लेम झालता, म्हणजे काय होतं, काय काम राहिलं होतं, काय पेंडिंग होतं, ते सांगावं असं वाटलं, म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. मैत्रिणींना तुम्ही काय करायचं आहे, आता हा व्हिडिओ जरी तुम्ही पाहिला असेल, तुम्हाला नॉलेज तर नाही पण तुम्हाला माझ्याविषयी माहिती मिळालेली असेल थोडीफार की ताईंचा व्हिडिओ का आले नाहीत. तर मैत्रिणी तुम्ही काय करा, मला प्लीज सपोर्ट करा, कारण की माझा चॅनल डाऊन झालेला आहे, कारण की मी खूप दिवसापासून व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे, त्याच्यामुळे रीच पूर्ण गेलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ काय करायचा, शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तो शेअर पण करायचा आहे. तुम्ही ना सबस्क्राईब नाही केलं आपल्या चॅनलला तरी पण चालेल, परंतु तुम्ही काय करायचं आहे, लाईकचं बटन दाबून आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे, ह्या व्हिडिओलासुद्धा लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. म्हणजे जे व्हिडिओची रीच आहे ना, म्हणजे ती वाढते आणि वाढल्यामुळं काय होतं, हा जो व्हिडिओ आहे पुढं पुढं जातो आणि माझा चॅनल व्यवस्थित पूर्ण पाहिल्यासारखा होण्यासाठी तुम्ही मला थोडासा सपोर्ट करा, एवढीच माझी इच्छा आहे. मग आता मी उद्यापासून काय करणार आहे, तुम्हाला छान असे व्हिडिओ पण अपलोड करायचा प्रयत्न तर मी नक्कीच करणार आहे. जर नाही प्रयत्न मला नाही जमलं व्हिडिओ अपलोड करायला तर लाईव्ह तर मी येईलच. तर प्लीज सर्वांनी काय करायचं आहे, मला सपोर्ट करायचा आहे. चला मग भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.